नमस्कार. सद्गुरू श्री संत माणिक प्रभू महाराज चतुर्थ दत्तावतारच होते. त्यांचे सर्वच अभंग वाङ्मय अतिशय प्रासादिक, प्रेमरसयुक्त आणि भावपूर्ण असे आहे. श्री भगवंतांच्या लीलांचे सहज मनोहर वर्णन त्यांच्या अभंगांमधून रसिकतेने येते. असाच एक गोपीभावावर आरूढ होऊन रचलेला कृष्णा मजकडे पाहू नको रे हा त्यांचा भावमधुर अभंग सर्वांच्याच परिचयाचा आहे. आणि परमपूज्य सद्गुरू सौताईंनी आपल्या चिंतनयुक्त रसाळवाणीने अतिशय सुलभ करून दाखवलेला आहे. साक्षात श्री दत्तप्रभू आणि उत्कट श्री कृष्ण भक्ती याचा संगम असलेल्या श्री माणिकप्रभू महाराजांचा प्रस्तुत अभंग फारच मार्मिक आणि गोड आहे. श्री माणिकप्रभू महाराज आपल्या काव्यात अतिशय सोपी आणि साधी मराठी भाषा वापरतात. प्रस्तुत अभंगांच्या ध्रुवपदात ते म्हणतात, कृष्णा मजकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. याद्वारे गोपी भगवान श्रीकृष्णांना म्हणतात, तुम्ही माझ्याकडे पाहायला लागलात की काय होते ते कळत नाही, पण माझ्या डोक्यावर असलेली घागर निसटून फुटून जाते. तसेच माझी घागर फुटली, झारी सांडली आणि माझी वेणी देखील सुटली. अभंगाच्या दुसऱ्या कडव्यात गोपी म्हणते, तुम्ही समोर आहात हे बघितल्यावर माझ्या मनातली एक इच्छा पूर्ण करून घ्यावी असे वाटते. ती म्हणजे श्याम हा सुंदर अतिमनोहर, बहर हा घ्यावा लुटून. श्री माणिकप्रभू महाराजांच्या मते श्री राधाजी या एकट्याच अशा आहेत की त्या कुठल्याही अवस्थेत भगवत प्रेमाला साथ देतात. असा हा सुंदर अभंग वरवर पाहता सोपा वाटतो, परंतु याचे तीन अर्थ आहेत. एक आपण बघितला तो सरलार्थ, तर दुसरा गूढार्थ आणि तिसरा योगार्थ. हा अभंग गोपीभावातील आहे. पुढे परमपूज्य सौ ताई सांगतात, गोपीभाव हा लाख वर्षे तप केल्यावर येतो. अभंगातील घागरीचे रूपक हे शरीरातील लिंगदेहासाठी आहे. लिंगदेहामध्ये सर्व जन्मांच्या वासना भरलेल्या असतात. घागर पुट्टे याचा अर्थ लिंगदेह भंगतो. कृष्णा म्हणजे शक्ती. श्री सद्गुरु कृपेने ही शक्ती जागृत झाल्यावर कृपा करू लागते.
कृपा होण्यासाठी अनेक महत्त्वाच्या गोष्टींचा आढावा घेतला जातो. त्यामध्ये साधकाच्या पूर्वकर्माचा आढावा घेतला जातो. त्याच्या पदरी किती शुद्ध पुण्य आहे ते बघितले जाते. साधकाचा भाव कसा आहे, भाव त्याच्या आंतरिक विश्वासावर अवलंबून असतो. अशी ही निरनिराळ्या असंख्य मोहांनी वासनांनी भरलेली घागर प्रत्येकाजवळ असते. कृपा झाल्यावर वासना मोह कमी होतात व सत्वगुण राहतो. सत्वगुण म्हणजे घागरीत भरलेले दूध होय. श्री भगवंतांनी केलेल्या कृपेमुळे घागरीतील दूध गोपींच्या अंगावरून ओघळते. आता त्या गोपींचा सत्वभाव देखील सांडलेला आहे. पुढे ती म्हणते, देवा माझ्या हातात झारी आहे व त्यात तूप आहे. तूप म्हणजे भगवत स्वरूप झालेले अंतःकरण, म्हणजे गोपींच्या सर्व वृत्ती भगवत स्वरूप झालेल्या आहे. पुढे परमपूज्य सद्गुरू सौताई गोपीभावाचे वैशिष्ट्य सांगताना चित्त म्हणजे काय ते समजावतात व व्रजकथांमध्ये आलेली श्री राधाजींची सुंदर गोष्ट सांगतात. गोपींच्या बाबतीत ती बुद्धी भगवत स्वरूप झालेली असते म्हणजे काय ते त्या समजावतात. गोपींची बुद्धी देवरूप झालेली असल्याने त्यांना प्रत्येक गोष्टीत देवांशिवाय काही अनुभवाला येतच नाही. गोपींचा अहंकार देखील भगवत ठाई लागलेला असतो. अशा प्रकारे या गोपींचे सगळे अंतःकरण म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकार या चारही वृत्ती भगवतचरणी लागलेल्या असतात. परमपूज्य सद्गुरू सौताई पुढे वेणीच गेली सुटून चा गूढार्थ सांगताना वेणी म्हणजे धीर, धैर्य, परंतु हे पारमार्थिक असे असते. पुढे त्यांनी श्री संत अहमद शहा यांची श्री भगवंतावरील परस्पर प्रेमाची कथा सांगितली आहे. गोपीला भगवत प्रेम मिळालेले आहे, पण ते अजून स्थिरावले नाही. असे प्रेम स्थिरावण्यासाठी त्यांची सेवा करावी लागते हे त्या सांगतात. परमपूज्य सद्गुरू सौताई सेवेबरोबर शरणागतीही हवी असे सांगतात व हीच शरणागती जर श्री भगवंतांच्या ठाई आपण आणली तर त्यांचा सतत विचार करू व त्यामुळे सतत नाम घडून जाईल.
साधकांना नामाचे महत्त्व सांगताना गायीचे नामस्मरण ही कथा सांगतात. पुढे अभंगाचा योगार्थ समजावताना योगार्थ हा सरळ अर्थाहून वेगळा असतो. येथे गोपी म्हणजे जीव व कृष्ण म्हणजे सद्गुरूंची कृपाशक्ती. पुढे यात झारी म्हणजे अंतःकरण व यात तूप म्हणजे भगवत प्रेम असे सांगितले आहे. असे नयन मनोहर श्री भगवंत गोपींना सतत हवे हवेसे वाटतात. यासाठी त्यांनी व्रजकथांमधील एक कथा दिली आहे. अभंगाच्या शेवटच्या चरणात माणिक म्हणजे जीव व प्रभू म्हणजे श्री भगवंत असे सांगितले आहे. पुस्तकात शेवटी हरिप्रेमामध्ये अत्यंत जपून व शास्त्राला धरून राहावे लागते असे दिले आहे. त्यासाठी बिल्वमंगलांची कथा सांगितली आहे. असे दिव्य व अद्भुत भगवत प्रेम आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये प्रकटावे, टिकावे, त्यांच्याच कृपेने स्थिर व्हावे, यासाठी हे पुस्तक आपल्याला खूप उपयोगी पडते. धन्यवाद.